Lagnanantar Hoilach Prem या मालिकेचा आजचा भाग प्रेक्षकांना आनंद देणार आहे. आजच्या भागात आपल्याला अनेक रोमॅन्टिक प्रसंग पाहायला मिळतील. अर्थात या प्रेमाने भरलेल्या भागात काही मजेशीर ट्विस्टही आहेत. आतापर्यंत आपण पाहिलं की काव्याची मैत्रीण अनिशा तिच्याकडे अभ्यासाला आलेली असते. आल्या आल्यास तिच्यामध्ये आणि पार्थमध्ये मस्ती सुरू होते. अनिशा आणि पार्थ फ्लर्टिंग करत असतात. तेव्हाच काव्या पॉझिटिव्ह झालेली दिसते. ती पार्थला अनिशापासून दूर खेचते. एवढंच काय तर साधी टाळी देखील देऊ देत नाही. त्यामुळे काव्याला पार्थविषयी काहीतरी वाटू लागलंय असं वाटतं. त्यानंतर काव्या आपल्या अभ्यासातून वेळ काढून पार्थसाठी त्याच्या आवडीची कॉफी बनवते.
वाटतंय ना हे लग्न टिकवावंसं? माझी भाची आहे लग्नाची. तुमचा डिव्होर्स झाल्याबरोबर मी पार्थसाठी तिचं स्थळ सुचवेन.
काय संबंध? पार्थ देशमुख माझा नवरा आहे, मी त्यांची बायको आहे. तुम्ही
मला माझं उत्तर मिळालं.
You're too good man. काय माझ्या समोर तुम्ही माझ्या मैत्रिणीबरोबर फ्लर्ट करताय?
3 महिन्यात चांगलीच प्रगती आहे.
आजच्या भागात आपण पाहणार आहोत की काव्या प्रिलियम परीक्षेचा अभ्यास करत असते. त्याच वेळी तिला पुस्तकात जीवानं दिलेलं एक बुकमार्क दिसतं, ज्यावर एक कविता लिहिलेली असते. ती कविता वाचून काव्याला पुन्हा एकदा पहिलं प्रेम आठवतं. ती अस्वस्थ होते. घामाघूम झालेल्या काव्याची पार्थ आणि नंदिनी चौकशी करतात, पण तिला काहीच सांगता येत नाही. याच वेळी नंदिनी तिच्या जीविका नावाच्या मैत्रिणीचा विषय काढते, पण जीविका ही मैत्रीण नसून तो जीवाच आहे हे सत्य कुणालाही माहीत नसतं. नंदिनी हा विषय अजून वाढवते, त्यामुळे काव्याला अधिकच भीती वाटते. पण पार्थ तिला धीर देतो आणि अभ्यासाला पाठवतो. तेव्हा नंदिनी काव्याला जाणीव करून देते की तुझ्या परीक्षेसाठी पार्थ खूप मेहनत घेत आहे, तुझी काळजी करतायत. तेव्हा काव्याला पण त्याची जाणीव होते. पुढे काव्याच्या मनात येतं आणि ती अचानक अनिशाला गेस्ट रूममध्ये जाऊन झोपायला सांगते. एरवी पार्थ गेस्ट रूममध्ये झोपायला जातो आणि काव्या स्वतः तिथे अभ्यास करते, पण आज काव्या स्वतःहून पार्थला बेडरूममध्ये थांबून घेते. यावरून अनिशा सुद्धा तिला चिडवते. पार्थ सुद्धा काव्याला तिच्यात काहीतरी बदल घडतोय असं म्हणतो. एवढंच नाही तर तिच्या आवडीची रेड वेल्वेट पेस्ट्री सुद्धा ऑर्डर करतो. तेव्हा काव्या बोलते, आज 2 पेस्ट्री मागू नका, एक पेस्ट्री दोघात खाऊ, ती जास्त गोड लागेल. दोघांमधला हा रोमॅन्टिक प्रसंग सुरू असतानाच पार्थ तिला फ्लाइंग किस देतो आणि ती तो अडवते. असंच काहीसं तिच्यात आणि जीवामध्ये देखील घडलेलं असतं. त्यामुळे तिला पुन्हा सगळं आठवतं आणि ती पार्थच्या रूममधून निघून जाते.
काय तुम्ही चक्क तुमच्या मैत्रिणीला गेस्ट रूम मध्ये पाठवून मला इथे थांबायला सांगितलं? आता असं वाटतंय की आपल्या मैत्रीची गाडी संसाराच्या वाटेने चालली आहे.
देशमुख, मला अभ्यास करू दे प्लीज.
Good night. अरे वा, अडवायची चांगली पद्धत आहे.
या रोमॅन्टिक भागाचा शेवट थोडा चटका लावणारा झाला असला तरी पार्थ आणि काव्यामध्ये प्रेम फुलू लागलंय हे मात्र नक्की. तेव्हा पाहायला विसरू नका Lagnanantar Hoilach Prem, फक्त स्टार प्रवाहवर. आणि मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.